नमस्कार मंडळी, आज आपल्या व्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज काय बनवले मी ते तुम्हाला म्हणलं लाईव्हमध्येच दाखवावं. तर आज इथे मी केलेली आहे हिरव्या मुगाची पेस्ट, त्याच्यामध्ये ओट्स ओट्सची पावडर आहे, याच्यामध्ये एक चमचा बेसन आहे, त्याचबरोबर याच्यामध्ये आहे थोडासा इनो आणि त्याचे बनवलेले आहेत इथे मी अशा प्रकारचे डोसे. आणि डाळीचे असल्या कारणाने याला दुसऱ्या साईडने पण एक मिनिट भाजायला ठेवायचं. आणि कुकरमध्ये बनवलेला आहे सांबर. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. आज खूप दिवसांनी मी लाईव्ह केलेला आहे. नवरात्रीच्या उपवासांमध्ये नॉनव्हेज बंद असल्यानंतर तुम्हाला जर हेल्दी हाय प्रोटीन काय खायचं असेल ना, तर अशा प्रकारच्या नक्की रेसिपी तुम्ही ट्राय करा. चला तर हे बनलेलं आहे तरी याला काढून ठेवते. पॅनला थोडंसं तूप, तेल जे काही अवेलेबल असेल ते लावा. मी लावलेलं आहे थोडंसं तूप. जवळपास दीडशे ग्राम एवढे मूग मी भिजत घातले होते आणि ऐंशी ग्राम एवढी तुरीची डाळ मी बनवलेली आहे भिजत घालून सांबर बनवलेला आहे. म्हणजे एवढ्या डाळी जर खायचं असेल तर तुम्हाला त्याच प्रमाणात थोड्याशा भाज्या सुद्धा याच्यामध्ये घालणं गरजेचं आहे. सांबरमध्ये घालू शकता, याच्यामध्ये घालू शकता किंवा अगदी तुम्ही कोशिंबीर जरी करून खाल्ली तरी चालेल. तर जे कोणी लाईव्ह बघत आहेत स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. आज जे काही मी हेल्दी बनवलेलं आहे त्याचा लाईव्ह रेशमास टेस्टी फूड चॅनलवरती रेसिपी पूर्ण अपलोड केलेली आहे. पण इथे थोडक्यात सांगते की जवळपास एकशे चाळीस ते एकशे ग्राम एवढे हिरवे मूग मी रात्रभर भिजत घातले. त्यातले न भिजलेले असे हिरवे मूग मी निवडून काढले.
इथे तुम्हाला दिसतच असेल. आणि ते जे हिरवे मूग काढल्यानंतर मिक्सरला मी अर्धा कप एवढी ओट्सची पावडर बनवली. ओट्सची पावडर बाउलमध्ये टाकली. त्याच्यानंतर हिरव्या मुगाची पेस्ट करताना त्याच्यामध्ये दोन मिरच्या टाकल्या. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. दोन मिरच्या, एक आल्याचा तुकडा टाकून हिरव्या मुगाची पेस्ट करून घेतली. त्याच्यामध्ये एक चमचा एवढी मी बेसनचं पीठ टाकलं आणि हे असं सरबरीत असं बनवून घेतलं. बनवल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलं वन फोर टी एस पी एवढा इनो. गरज असेल तर टाका, नाही टाकला तरीही काही हरकत नाही. आणि सांबर बनवलं. सांबरची माझी रेसिपी खूप साधी आणि सिंपल आहे. पहिल्यांदा मी हिंगाचा तडका दिला, त्याच्यानंतर मी जिरं मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, थोडंसं टोमॅटो टाकलं, लाल मिरची पावडर टाकली आणि तुरीची धुतलेली डाळ टाकली, कोथिंबीर टाकली. हे सगळं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी चिंचेचं पाणी टाकलं, मीठ टाकलं, सांबर मसाला टाकला, वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि थोडंसं one four T S P ते हाफ टी एस पी एवढी गुळाची पावडर टाकली आहे. अशा प्रकारे सांबर बनवलेला आहे. आणि इथे बनत आहेत मुगाचे आणि ओट्सचे डोसे. तर अजून थोडासा हा वरचा भाग ओला आहे, त्यामुळे आपल्याला थोडासा गॅस हाय करून थांबावं लागेल. आणि असे हे पातळ, टेस्टी आणि परफेक्ट इथे हे डोसे बनवलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की हे कुरकुरीत का नाही झाले, तर हे कुरकुरीत होण्यासाठी याच्यामध्ये आपण तांदूळ वगैरे टाकलेलं नाहीये आणि या मुगाच्या पेस्टमध्ये टाकले आहेत ओट्स, तर ओट्स कुरकुरीत होत नाही तसे ते सॉफ्टच होतात, त्याच्यामुळे हे डोसे सुद्धा सॉफ्ट झालेले आहेत. तर जे कोणी या लाईव्ह बघत आहे ना, स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. तर अजून खालच्या साईडून व्यवस्थित भाजलेला नाहीये, तर आपण झाकण ठेवूयात. आणि तसंच काल रेशमास टेस्टी फूड चॅनलवरती सगळ्यात हेल्दी आणि टेस्टी असे मी सोया चंक्सचे थालीपीठची रेसिपी अपलोड केली आहे. आता जे परवा आपले नवरात्राला थालीपीठ बनवायचं असतं तेव्हा सुद्धा तुम्ही ही रेसिपी नक्की बनवू शकता आणि ही खूप हेल्दी आहे, टेस्टी सुद्धा आहे. सोया चंक्स पासून थालीपीठ कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याची लिंक मी हवं तर नंतर ना या चॅनलवरती अपलोड करेन.
जर जास्त प्रमाणात तुम्हाला प्रोटीनसाठी डाळी खायच्या असतील तर त्या आमटीतून वगैरे जात नाहीत. तर जेव्हा आपल्याला आमटीतून जास्त प्रोटीन मिळत नाही, डाळी खाल्ल्या जात नाही, तेव्हा तुम्ही अशा प्रकारचे पदार्थ बनवू शकता किंवा कटलेट्स बनवू शकता. याच्यामध्ये पाण्याचा वापर कमी करून तुम्ही याच्यामध्ये भरपूर भाज्या टाकून जरी कटलेट्स बनवले तरी ते हेल्दी लागतील किंवा अशा प्रकारचे डोसे जरी बनवले आणि सांबर चटणीवर खाऊ शकता. थांब आता, तू एकटा कुठं पण जातोयस ना. आणि खूप कमी तेल लावून मी इथे हे डोसे बनवलेले आहेत. आता ह्याला दुसऱ्या साईडनं थोडंसं शेकता. शांत बसायचं, समजलं? तिकडे काय बघतो? तिकडे लाईव्ह चालू आहे. तू इकडे बघ ना, इकडे बघ बाळा, इकडे बघ तू. तिकडे नसतं पाहायचं, इकडे बघ. ते बघ, तुला इकडे फिरवलं तरी तू तिकडे काय बघतो? ह्या ह्या दुसऱ्या साईडनं सुद्धा आपल्याला हे एक मिनिट भाजायचं आहे, भाजायचं आहे, समजलं? तुला भाजू? अरे तिकडे नसतं पाहायचं तू. तर आता हा डोसा आपण काढून ठेवूयात. आता मला बरंचसंच काम माझं एका हाताने करावं लागणार आहे. याला लावूया थोडंसं तूप. बाळा तू ना या साईडने, मला डाव्या हाताने काम करता येत नाही तुझ्यासारखं. ओके, आणि याच्यावरती आपण घालूयात डोसा. तू खाणार? हम्म.
हम्म. अरे वा, डायरेक्ट इकडे आला तू.
वा बी काय नाही, हँडल हातात धरलेला आणि लागला किंजायला.
हम्म. कसला?
म्हणलं ह्यानं काहीतरी घेतलेलं दिसत.
त्याला काय सांगतो, हँडल पण येतोय त्या त्याच्यावर जसं पुढं पलटी होईल तोंडावर
हा, म्हणून मी आयुष्यात म्हणलं खुश झालाय, म्हणजे ह्याला काहीतरी सापडले.
वरडा लागला काय खुशी. त्या दिवशी पण तुला म्हणलं काय हँडल धरला आणि तसा डोक्या पुढे जात.
मग अब मैंने इसके ऊपर ढक <laughs> सॉरी, आता मी याच्यावर झाकण ठेवलंय. तर जे कोणी ह्या लाईव्ह बघत आहेत ना, हेल्दी रेसिपींसाठी तुम्ही रेशमास टेस्टी फूड या चॅनलला सबस्क्राईब करा. तिथे बऱ्याचशाच हेल्दी रेसिपी अपलोड आहेत.
नऊ नऊ.
तर आता मी सांबर चेक करते, मला सांबरची कन्सिस्टन्सी पाहायची आहे. परफेक्ट. थंड झाले की अजून थोडंसं घट्ट होईल बघा. आणि डाळींची जेव्हा आमटी वगैरे आपण बनवतो ना, थोडीशी घट्टच बनवावी, नुसतं पाणी खाण्यात काही अर्थ नाही आहे. आणि हे थंड झालं की खूप छान असं परफेक्ट बनेल. चला तर बघूयात आपला डोसा. हा वरून अजून थोडासा ओलसर आहे आणि याला खालच्या साईडून दिसतंय की कलर नाही आलेला, तर हा असाच ठेवता. थोडंसं गॅसची फ्लेम आपण हाय करता. तर असं आमचं आजचं हे ब्रंच आहे. जेव्हा व्यवस्थित कलर चेंज होईल ना तेव्हा आपल्याला काढणं सुद्धा सोपं जातं. Faizan Ali hello hello.
निघाला आता तू आलीस. बॅगेच्या वरून जाण्यावर लागला. असं करत होतं का?
हो, किंजळत होता मोठ्यानं, खूप जरा किंजळत होता तो.
हा, काहीतरी असं लांबची वस्तू जेव्हा त्याला भेटते का ना हातात, त्यावेळी
आनंद गगनात मावत नाही त्याचा.
मोठ्या.
तर बघा किती हे इझिली निघालं. याचं कारण असं की जेव्हा व्यवस्थित पूर्णपणे भाजलं जातं एका परफेक्ट फ्लेमवरती तेव्हा निघतं आणि बऱ्यापैकी पहिला डोसा हा चिकटतोच. आता हे दुसऱ्या साईडनं सुद्धा भाजायचं आहे. रेग्युलर डोसे आपण दुसऱ्या साईडनं भाजत नाही, पण हे फक्त आणि फक्त डाळीचे आहेत, त्यामुळे ते व्यवस्थित भाजले जाण्यासाठी दुसऱ्या साईडवरती आपल्याला एक मिनिट ठेवायचे. तर हे आहे आज आमचं आजचं जेवण, आमचं दुपारचं लंच आणि सकाळचा नाश्ता. हे आमचं जेव्हा नितीशची नाईट शिफ्ट असते तेव्हा आमचा हा ब्रंच असतो नऊ साडेनऊच्या टाइममध्ये. तर तुम्ही आज काय काय खाल्लं आहात किंवा तुमचा नाश्ता काय होता किंवा तुमचा लंच काय असणार हे कमेंट करून सांगा. भेटूयात पुन्हा एखाद्या नवीन शॉर्ट्स किंवा लाईव्हमध्ये. बाय.